या मंदिराची खासियत म्हणजे 9 एकरमध्ये पसरलेलं आहे. हे बांधण्यासाठी टोटल 12 वर्ष लागली आणि 170 करोड रुपयाचा खर्च झाला. शिवाय हे महाराष्ट्रातील पहिलं मोठं मंदिर आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. या मंदिराचं नाव आहे श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिर. या मंदिराचं लोकार्पण 15 जानेवारीला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. जर तुम्हाला हे मंदिर बघायचं असेल तर खारघर स्टेशनला उतरून यायचं. बाहेरून तुम्हाला रिक्षा भेटेल किंवा बसने पण तुम्ही येऊ शकता. बस नंबर 45 आणि 54 आहे. बसचे तिकीट आहे 11 रुपये.
नमस्कार, सारिकाज रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आलेली आहे खारघरमध्ये. आज आपण खारघरमधला Iskcon Temple बघणार आहोत. इथे पाठीमागे माझ्या बघत असाल, इथून आपल्याला मंदिरात जाण्यासाठी एंट्री आहे आणि हा मंदिर आशियामधला 2 नंबरच्या क्रमांकावर आहे आणि महाराष्ट्रामध्ये हा पहिलाच एक मंदिर आहे. एकदम मोठा मंदिर आहे. चला तर आता आपण या मंदिरामध्ये जाऊया.
आता आपण पोचलो आहोत Iskcon Temple, ज्याचं नाव आहे श्री श्री राधा मदन मोहनजी टेम्पल. हा जो एरिया आहे तो आहे खारघरमधला सेंट्रल पार्कचा हा एरिया आहे. या हायवेलाच लागून हा मंदिर आहे. इथून खारघर स्टेशन 4-4.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. इकडे तुम्हाला बस 45 नंबरची आणि 54 नंबरची येते आणि रिक्षाने जर आलात तर 20 रुपये पर पर्सन घेतात आणि मीटरने आलात तर 60 रुपये घेतात. या मंदिराचं लोकार्पण केलं आहे भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी. आज रविवार असल्यामुळे अशी खूप इथे गर्दी आहे. हा दुसरा रविवार आहे. तुम्ही जर या मंदिराला भेट देण्यासाठी येत असाल तर सकाळी 4:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत हा मंदिर ओपन असतो आणि दुपारी 4:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत मंदिर खुलं असतं. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही सकाळी किंवा रात्री तिथे येऊ शकता, कारण दुपारी जर आलं तर खूप असा ऊन असतो, त्याच्यामुळे खूप त्रास होतो उन्हामुळे. त्याच्यामुळे सकाळी किंवा रात्रीच तुम्ही या मंदिराला भेट द्यायला या, खूप छान वाटेल.
आतमध्ये मंदिरामध्ये जाण्यासाठी 3 नंबर गेटमधून एंट्री आहे. हा 3 नंबरचा गेट आहे. या गेटमधून एंट्री होत हे आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठे इस्कॉन मंदिर आणि एशियामधील सर्वात मोठे दुसरे इस्कॉन मंदिर. हे मंदिर नवी मुंबई खारघरमध्ये आहे. या मंदिराचे नाव श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिर आहे. हे मंदिर एकूण 8 एकरमध्ये बांधलेलं आहे. या मंदिराचे बांधकाम अतिशय सुंदर असून मंदिरामधील सीता, राम, लक्ष्मण, हनुमानाची मूर्ती प्रचंड सुंदर आहे.
आता आपण मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. इथे तुम्हाला चप्पल काढून ठेवायचे आहे.
मंदिरामध्ये आपल्याला रामायण आणि महाभारत काळातील 3D चित्र बघायला मिळतात.
चप्पल स्टँड सुद्धा आहे तिथे. आज रविवार असल्यामुळे भरपूर अशी गर्दी आहे, बघू शकता तुम्ही.
मंदिरासमोर प्रचंड मोठ्या आकाराचे गार्डन बघायला मिळते, त्यामुळे मंदिर अजूनच सुंदर दिसते. जर तुम्हाला हे मंदिर बघायचं असेल तर खारघर स्टेशनला उतरून यायचं. बाहेरून तुम्हाला रिक्षा भेटेल किंवा तुम्ही बसने सुद्धा इथे येऊ शकता. जसं जसं आपण जवळ जातो तशी आपली उत्सुकताही वाढत जाते. पूर्ण काम हे संगमरवरी दगडावर केलेलं आहे. एकदम बारीक असं कोरीव काम हे या मंदिरावरती केलेलं आहे. खूप छान असं हे मंदिर आहे. आता आपण मेन मंदिरामध्ये एंट्री घेतलेली आहे. हे आहे राधाकृष्णाचं मंदिर. इथे तुम्ही दर्शन घेतल्याच्या नंतर इथे प्रार्थना करण्यासाठी सुद्धा बसायला इथे दोन्ही बाजूला जागा आहे. छान अशी जागा आहे. खूप छान वाटते इथे बसून. आता आपण मुख्य मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. या मंदिराचे बांधकाम अतिशय सुंदर आहे. या मंदिरामधील श्रीकृष्णाची मूर्ती खूप सुरेख आहे. इथे तुम्हाला वर जो घुमट दिसत आहे त्याचं बांधकाम सुद्धा एकदम सुरेख केलेलं आहे. इथे तुम्हाला रामायण आणि महाभारतातील 3D चित्र बघायला मिळतात. आतमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला 3 मंदिरं दिसतात. त्यातील हे पहिलं मंदिर आहे श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिर. हे समोर जे दिसते ते आहे. खूप सुरेख अशी मूर्ती आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघायला मिळते ते म्हणजे राधाकृष्ण यांचं मंदिर. हे आहे दुसरं मंदिर. ही मूर्ती सुद्धा खूप सुरेख अशी आहे.
आता आपण जे बघणार आहोत ते आहे तिसरं आणि शेवटचं मंदिर, सीता, राम, लक्ष्मण आणि हनुमंताचं. हे मंदिर सुद्धा खूप छान आहे. तिन्ही मंदिर खूप एकदम सुरेख आहेत. त्यांचं नक्षीकाम आणि कोरीव काम हे सुद्धा खूप छान असं केलेलं आहे.
इथे तुम्ही मंदिर बघू शकता. मंदिराचं बांधकाम पूर्ण संगमरवरी दगडामध्ये केलेलं आहे. खूप छान असं हे मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूलाच ही अशी डोंगर रांग आहे आणि छान असं गार्डन सुद्धा आहे इथे. हा समोरचा एरिया बघू शकता तुम्ही आणि समोर इथे या बिल्डिंग आहेत. ते पाण्याचे कारंजे आहेत समोर बघू शकता तुम्ही. हे रात्री इथे छान दिसते नजारा. इथे गार्डन आहे आणि इथे छान असा गार्डन आहे. बाहेर निघाल्याच्या नंतर तुम्हाला बाहेर निघण्याचा नंबर 1 मधून तुम्ही बाहेर निघू शकता. हा इकडे गेट नंबर 1 आहे. दर्शन झाल्याच्या नंतर तुम्ही बाहेर निघू शकता इकडून 1 नंबर मधून.
मंदिरामध्ये तुम्हाला प्रसादाची सुद्धा सोय केलेली आहे.
इथे आता समोर तुम्ही बघू शकता लाईट चालू झालेली आहे आणि तिकडे कारंजे सुद्धा चालू झालेले आहेत. संध्याकाळच्या वेळी खूप भारी नजारा असतो इथला मंदिराच्या. आजचा व्हिडिओ आपला इथेच एंड होतो. व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या इस्कॉन टेम्पलला एकदा नक्की भेट द्या.